नमस्कार मंडळी, आज मी बनवत आहे गव्हाच्या पिठाचे समोसा रोल. त्यासाठी आपण इथं दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा ओवा घातलेला आहे, चवीनुसार मीठ आणि एक चमचा तूप घालून पिठामध्ये थोडी थोडी पाणी करून पिठाचा चांगला घट्ट गोळा तयार करून घ्यायचा. अशा प्रकारे हा आपला घट्ट गोळा तयार झालेला आहे. त्याचबरोबर इथे मी उकडलेले दोन तीन आलू घेतलेले आहे, चांगले स्मॅश करून त्यामध्ये हे सगळे मसाले घालायचे. धना पावडर, गरम मसाला, जिरा पावडर, चिली फ्लेक्स, लाल मिरची पावडर, हळद, आमचूर पावडर अर्धा अर्धा चमचा अशा प्रकारे घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं आणि इथे मी बारीक कोथिंबीर चिरलेली टाकून घेत आहे. त्यामध्ये हे सगळं मिश्रण चांगलं मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे आपली स्टफिंग तयार झालेली आहे. इथं आपण हे पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. या पिठाला दोन्ही साईडनं कोरडे पीठ लावून चपाती लाटतो तसं आपण गोल लाटून घ्यायचं. जशी आपण चपाती लाटतो ना तशी तेवढी पातळ लाटून घ्यायची. ही चपाती लाटल्यानंतर चारही कोणाने अशी कट करून घ्यायची, जेणेकरून चौकोन तयार करायचा पिठाचा. हे कोणे काढून बाजूला ठेवायचे. हा चौकोन तयार झाल्यानंतर इथं आपण सेम साईजचे असे भाग कट करून घ्यायचे. हे भाग कट केल्यानंतर आपण जे स्टफिंग तयार केलं त्याचा एक गोळा घ्यायचा आणि या भागावर ठेवायचा आणि हलक्या हाताने हळूहळू स्प्रिंग करायचे. यासाठी मी चिटकून घेण्यासाठी कोरड्या पिठात पाणी घालून घेतलेलं आहे. दुसरा पण असंच चिटकून घ्यायचं. आपण हलक्या हाताने रोल करून घ्यायचा. चांगल्या प्रकारे असे चिटकून घ्यायचे, जेणेकरून तळते तळते वेळेस फुटणार नाहीत. अशा प्रकारे चिटकून घ्यायचे हे. लगेच अजून एक चपाती लाटून त्यामध्ये पण असेच काप करून घ्यायचे. त्यानंतर असे स्टफिंगचे गोळे ठेवायचे. ठेवून मग हे पण हळू हाताने रोल करून चिटकून घ्यायचे. हे खाण्यासाठी खूप टेस्टी असतात आणि आपल्या लेकरांसाठी स्नॅक्ससाठी हेल्दी पण असतात. अशा प्रकारे रोल करून घ्यायचे. इथे माझे सगळे रोल तयार करून झालेले आहेत. इथे मी गॅस ऑन केलेला आहे. एका पॅनमध्ये ऑइल घालून ऑइल गरम करून घ्यायचे. त्यानंतर हळूहळू हे रोल ऑइलमध्ये सोडायचे. मंद आचेवर पहिले तळून घ्यायचे. तळते वेळेस आपण लक्ष द्यायचं, हे रोल्स खालीवरी करून घ्यायचं, जेणेकरून रोल्स सगळ्या बाजूने चांगल्या प्रकारे तळले पाहिजे. एका बाजू कच्ची एक बाजू जास्त तळणं असं नको व्हायला पाहिजे. त्यासाठी यावेळी ते खालीवरी करत राहायचं. अशा प्रकारे रोल्स तळून तयार झालेले आहेत. बाकीचे राहिलेले पण रोल्स मी अजून तळून घेत आहे.
मंद आचेवर तळले ना आतून चांगले तळले जातात. अशा प्रकारे माझे रोल्स तळून तयार झालेले आहेत. हे आपण टमाटो सॉससोबत खाऊ शकतो.